डेस्कटॉपवर एखाद्या प्रोग्रामचा शॉर्टकट कसा तयार करायचा हे आता आपण पाहू. प्रोग्राम्सची लिस्ट ही स्टार्ट मेनूमध्ये असते. यासाठी स्टार्टला क्लिक करू. माऊसचा पॉइंटर प्रोग्राम्सवर आणू. आपल्या कम्प्युटरवरती सध्या एवढे प्रोग्राम्स इन्स्टॉल्ड आहेत. यापैकी कोणत्याही प्रोग्रामचा शॉर्टकट हा डेस्कटॉपवरती बनवता येऊ शकतो. उदाहरणार्थ, जर आपल्याला पेंट या प्रोग्रामचा शॉर्टकट जर डेस्कटॉपवर बनवायचा असेल तर आधी पेंट या प्रोग्रामवर माऊसचा पॉइंटर आणावा लागेल. आता या ठिकाणी राईट क्लिकचं बटन दाबून धरायचं आणि तसाच माऊस ड्रॅग करायचा. पहा, या ठिकाणी माऊसचं राईट क्लिकचं बटन दाबून धरलेलं आहे पण अजून सोडलेलं नाही. जिथे आपल्याला हा शॉर्टकट टाकायचा असेल तिथे आणून राईट क्लिकचं बटन सोडायचं. आपल्यासमोर आता प्रश्न विचारला जातोय, कॉपी here का मूव्ह here. कॉपीला जर क्लिक केलं तर आयकॉन कॉपी होईल, म्हणजेच प्रोग्रामच्या लिस्टमध्ये सुद्धा पेंटचा आयकॉन दिसेल आणि इथे डेस्कटॉपवर पण दिसेल. पण मूव्ह here याला जर क्लिक केलं तर आयकॉन मूव्ह होईल, म्हणजेच प्रोग्रामच्या लिस्टमध्ये तो दिसणार नाही, पण डेस्कटॉपवर मात्र दिसेल. इथे कॉपी हिअरला क्लिक करू. पहा, पेंटचा जो आयकॉन आहे तो इथे शॉर्टकटच्या रूपाने आपल्यासमोर आलेला आहे. यावर डबल क्लिक करून आपण पेंटचा प्रोग्राम सुरू करू शकतो. पेंटचा प्रोग्राम बंद करू. आता दुसऱ्या एखाद्या प्रोग्रामचा शॉर्टकट याचप्रमाणे करून पाहू. यासाठी स्टार्टला क्लिक करू. Start, programs, Microsoft Office, Microsoft Word यावर लेफ्ट क्लिक न करता राईटचं क्लिक दाबून धरायचं आणि माऊस ड्रॅग करायचा. आणि आता ज्या ठिकाणी आपल्याला शॉर्टकट पाहिजे असेल त्या ठिकाणी माऊसचा पॉइंटर नेऊन माऊसचं राईट क्लिक सोडायचं. आता या ठिकाणी कॉपी here he G command आलेली आहे त्यावर क्लिक करायचं. पहा, वर्डचा शॉर्टकट देखील या ठिकाणी डेस्कटॉपवर तयार झालेला आहे.